नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघत आहात यूट्यूब. I hope मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही मित्रांनो ठीक असाल. आणि मित्रांनो, आजचं वातावरण असं झालेलं आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे, आभाळ आलेलं आहे मित्रांनो. आणि या साईडला तर सूर्य झाकाळलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि वातावरण कसं आहे मित्रांनो, चेक करा तुम्ही फक्त. ओके मित्रांनो, या साईडला आभाळ झाकाळलेला आहे आणि आभाळ आलेला आहे थोडक्यात, हे दिसत आहे तुम्हाला. पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं पाऊस काय येणार नाही आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे आता. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे ऊसापाशी आणि आपली म्हैस चरत आहे. एक मिनिट, तुम्हाला म्हैस चरत आहे दाखवतो. इकडे या तुम्ही. आपण आपली म्हैस बांधलेली आहे, या इथे म्हैस चरत आहे. तुम्हाला ऊसाच्या कोपऱ्यातनं दिसत असेल, तिथं तिथंच आहे जवळच. ओके, चला तर जाऊया मग. आपण चाललेलो आहे ऊसापाशी. इथून दिसते का म्हैस? हां, ह्या सरीला दिसते का म्हैस मित्रांनो? त्या सरीला म्हैस चरते, दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, चला जाऊ द्या, चरू द्या तिला. आणि मित्रांनो, आपण आलेलो आहे ऊसामध्ये आणि ऊसाला पाणी लावलेलं आहे मित्रांनो. ऊस काय सुधारणा नाही, ऊसाला कोणता रोग झाला हेच मला कळलं. मटेरियल टाकला, खुरपण केली, पण ऊस तरी पण सुधारणा नाही मित्रांनो. आज पाणी लावलेलं आहे ऊसावरती आणि आपण आलेलो आहे पाणी बघायला ऊसात. ठीक आहे, चला तर जाऊया मग. उन्हाळ्या दिवसात मित्रांनो ऊस सुकत आहे आमचा आणि ऊस काय एवढा चांगला दिसत नाही आहे माझ्या तर दृष्टीनं. का तर ऊस कसा असायला पाहिजे, त्याची तेजी कशी असायला पाहिजे, पण आपल्याला जसा पाहिजे तसा ऊस आलेला नाही. त्यामुळे काही दिवसांनी ऊस मोडण्याची शक्यता ताटावर होते मित्रांनो. तर बघूया काय होतं ते. दिसत आहे तुम्हाला आतमध्ये ओलं दिसतंय काळं काळं, तर ती पाणी लावलेलं आहे. आपण चेक करणार आहोत. चला तर चेक करूया मित्रांनो. फायनली मित्रांनो, चेकिंग करून झालेलं आहे. आता आपण पाहणार आहोत या साईडला एक कडवळ आमची. तर आपण आहे सध्याला चेंबरपाशी. तुम्हाला दिसत असेल चेंबर आहे इथं मित्रांनो. Let see, आहे चेंबर. ओके, आणि ही आहे या साईडला कडवळ. ठीक आहे, तर मित्रांनो कडवळाचं काय झालं आहे मला पण माहीत नाही. नाही नाही, मला माहीत आहे, तुम्हाला सांगतोय. कडवळ असं वरल्या साईडनं पानं पानं जळत आहेत. उन्हाळ्या दिवसात त्याला खूप पाणी दिलं आणि अजून सुद्धा जमीन ओली आहे, तुम्हाला दिसत आहे आतमध्ये. आणि स्वच्छता वगैरे व्यवस्थित आहे इथं. आणि कडवळ एक 2.5-3 फुटाच्या आसपास, 3, 3.5, 3, 3.5 फुटाचा कडवळ आणला आहे. होंडी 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 किंवा कडवळ म्हणून काय असेल तर ह्याच्यावरती पानं जळत आहेत. असा कोणता रोग झालेला आहे तुम्हाला दिसत आहे का? अशी पानं जळत आहेत, ही दिसत आहे पानं.
तर ही पानं का सुकतायत ह्याचा अंदाज नाही. जवळजवळ अर्धा एकर कडवळ आहे मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला, अर्धा एकर कडवळ आहे. आणि कडवळ तसं चांगलं आलेलं आहे, पण पानं जळत आहेत, का जळत आहेत ह्याचा अंदाज आहे ना मित्रांनो. बराच रिसर्च केला मी, पण काय करणार. ह्या हे दिसत आहे का, ह्याची पानं जळत आहेत. ह्याच्यावर एक औषधाचा हात मारला होता, हे दिसत असेल तुम्हाला, असं औषधाचा हात मारला होता आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात असं जळलेलं आहे. का जळलेलं आहे मला पण माहीत नाही मित्रांनो. मी औषध मारलं, औषधाचा इफेक्ट झाला की काय, तर नाशिक मारलं होतं औषध. कडवळाला औषध नियमातनं नाही मारायला पाहिजे, पण मारून टाकलं असो. तर ते जळलं आहे. आणि दुसरा मुद्दा असं झालं आहे, लहान मोठं झालं आहे हो. इथं मोठं आलं आहे तर तेव्हा तिथं लहान झालं आहे. पलीकडल्या साईडने दिसत आहे खड्डा कुठं, असं खड्ड्या कुड्या आणि चढ खड्डं कुठं. ह्या साईडला बघितलं तर मोठं आलं आहे आणि निम्यापासून बघितलं तर इकडं असं झालं आहे. काय कशामुळे झालं तेच कळणार गेलं मित्रांनो. शेतकऱ्याला ही असल्या गोष्टीची, छोट्या मोठ्या गोष्टीची झळ सोसावीच लागते. छोटे तसं नाही म्हणायचं, मोठ्या गोष्टींची झळ आहे मित्रांनो. हे पहा इथं, हे इथं बरोबर लेवलमध्ये आलं ह्या साईडला आणि मग त्या तिथं खड्डा पडलेला दिसतोय. तर हे असं का झालं ह्याचं कारण काय लक्षात येईना. चपडप झाले. उगवताना तर व्यवस्थित सगळं उगवलं गेलं दिसत आहे तुम्हाला. आता ह्या इथं इथं जमीन ओली आहे, इथं दिसत असेल तुम्हाला खूप पानं जळलेली आहेत, खूप म्हणजे बऱ्याच प्रमाणात. जसं काय एखाद्या आगीची हाय लागते मित्रांनो, हाय पिकाला, त्यावेळेस ती असं तरकटलं जातं, तसंच ते तरकटल्या झाले. कशामुळे तरकटलं काय समजणार राव. असो बघूया, तरी पण दिसलं का हे असं छोटं मोठं छोटं मोठं खाडेवान झाले. चला असू द्या. आणि फायनली मित्रांनो आपली म्हैस चरत आहे ऊसामधून, दिसत आहे तुम्हाला, ऊसात शिरलेली आहे. हां, ऊसामध्ये आहे गवत आणि चरत आहे म्हैस. मित्रांनो चरत आहे म्हैस आणि आपण जाणार आहोत आता पुढे. चला तर जाऊया मग. मित्रांनो हे लाल काय झालेले आहे मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात लाल झाले हो. हे दिसत असेल तुम्हाला, असे का झाले लाल लाल भडक रक्त टाकल्यावर दिसते मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो हा आहे चिंचचा कुंदा, चिंचचा कुंदा आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. तर विलायची चिंच किंवा काय म्हणू आपण, हा विलायची चिंच गोड लागते बघा मित्रांनो चिंच. आणि ह्याचा मोठा असा कुंदा आहे, आपण चढलेलो आहे कुंद्यावरती. तुम्हाला दाखवतो कुंदा, ही पहा कुंदा, आणि एवढा मोठा कुंदा आहे. इथे एक उंच चिंच होती, आणि ती तोडलेली आहे. आणि त्याच्यामधून ज्यावेळेस ही तोडली जाते ती वाळल्यानंतर मित्रांनो हे त्याच्यातून लाल म्हणजे हे असं निघाले, काय रक्तावानी लाल आतून दिसत आहे, वाळायला लागलेलं आहे आणि ही त्याच्यातून लाल लाल निघाले ते मित्रांनो दिसत आहे तुम्हाला. हा आहे कुंदा, जमिनीच्या खाली दिसत आहे का तुम्हाला? हे जो बुड आहे तो कुंदा आणि हे बुड त्याचं आणि ह्या मुळे आहेत मित्रांनो. तर कसं ह्याचं स्ट्रक्चर तयार झालंय पहा तुम्ही फक्त. याच्या मुळ्या कशा आडव्या गेल्यात, याची एकही मुळी अशी जमिनीत उभी गेलेली नाही, तर सर्व मुळ्या ही आडव्या गेलेल्या आहेत. कसलं स्ट्रक्चर तयार झाले वा. मुळ्या मात्र मित्रांनो खूप 10, 15, 20 फुटाकडे लांब लांब आहे अशा 10, 15, 20 फुटावर आहे. चला तर मग जाऊया आपण, आपल्याला आहे दुसरं काम. आणि मित्रांनो फायनली आपण चाललेलो आहे या रस्त्याने शेतामध्ये, रानामध्ये. चला तर जाऊया आपण. पुढे दिसते आमच्या आबाची गाडी वैरण घेऊन थांबलेली आहे, वैरण आणली आबांनी. आणि मित्रांनो असं वातावरण झालेलं आहे, काळो काळ म्हणजे का आभाळ आलेलं आहे, मोठा आभाळ आहे हो मित्रांनो. त्या साईडला दिसत आहे तुम्हाला पाऊस बरसत आहे, त्याच्यामुळे जमिनीवर आभाळ पडायला लागले दिसत आहे थोडं थोडं. ते पाऊस आल्यामुळे झालं आहे. आणि हे आहे आपला ऊस आणि ह्या ऊसाकडे चाललेलो आहे आपण आता. आणि आपल्याला बदलायची आहेत मित्रांनो तारी. चला तर मग बदलून टाकूया तारी. फायनली मी आलेलो आहे तुमच्यासमोर आणि आता मी चाललेलो आहे मित्रांनो ह्याच्यावरची तारी चेंज करण्यासाठी. ऊसावर लावलेलं आहे पाणी, नाईट शिफ्टनं पाणी चालू आहे ऊसावर. ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा ब्लॉग कसा झाला, ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर जाऊया मग.